मध्यंतरी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळं मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो. पण आदरणीय पवार साहेब हे नेहमीच माझ्याकरता आदरणीय राहतात.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना आणखीन एक धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांची सध्या जनसन्मान यात्रा सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचाही डंका वाजवला जात आहे. जास्तीत जास्त जागा जिंकण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक आमदाराला ताकद देण्याचे काम सुरू आहे. अशातच अजित पवारांना पक्षातला एक ज्येष्ठ आमदार टाटा बाय बाय करण्याच्या तयारीत आहे. त्यांनी तशी कबुलीच दिली आहे. आपले नेते हे शरद पवारच आहेत. शिवाय गेल्या अडीच वर्षापासून नाईलाजाने अजित पवाराबरोबर आहे असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर हा आमदार शरद पवारांच्या पक्षात दाखल होऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते म्हणून राजेंद्र शिंगणे यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवारांऐवजी अजित पवारांना साथ दिली होती. मात्र त्यांना साथ का दिली याचं कारण त्यांनी आता सांगितलं आहे. शरद पवार हेच आपले नेते आहेत, त्यांच्यामुळेच आपण राजकारणात आहोत, त्यांच्याबाबत नेहमीच आदर राहणार आहे. जिल्हा सहकारी बँक अडचणीत होती, त्यामुळेच गेली अडीच वर्ष नाईलाजाने अजित पवारांबरोबर होतो. आता बँकेला सरकारने पैसे दिले आहेत, असे असले तरी आपले नेते शरद पवारच आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. जर त्यांनी अजित पवारांची साथ सोडली तर तो अजित पवारांसाठी मोठा धक्का असू शकतो. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.